नमस्कार मध्यरात्रीच्या सुमारास भाजपचे उमेदवार कोटे यांनी अत्यंत खोडछाळ अत्यंत असत्य दिशाभूल करणार रा, रात्री अडीच वाजता त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे दातांत कुठं आहे त्याच्या विरुद्ध सदर बजार स्टेशन स्टेशनमध्ये आम्ही फिर्याद दिलेली आहे पोलीस कमिशनरशी स्वतः बोललो जिल्हाधिकारीशी बोललो निवडणूक निर्णय अधिकाऱ्या सुद्धाकडे आम्ही तक्रार दिलेली आहे अत्यंत बदमाशगिरी त्यांनी केलेली आहे के परंतु आमचा विजय विजयी रथ कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही आज सात वाजेपर्यंत तमाम जनतेला मी विनंती करत आहे एक नंबरवर कोयता थोडा तारावर बटन दाबून आपण विजयी करण्याकरता प्रयत्नाची पराकाष्ठा करा कोणत्याही अफवाला बळी पडू नका कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका काल रात्री दहा वाजता आमचे कार्यकर्ते बोलू समसो त्यानंतर अनिल वासम यांनी लोक बच्च्या पेठमध्ये मोठा रेड केला बाराशे लोकांना जेवण करणारं संपूर्ण जेवण मटण्यास जप्त करायला लावलं पैसे दारू जेवण असं सर्रास सुरू असताना आमचा श्रमिक हा लढ्याच्या मैदानात उतरलेला आहे या वेळेला कोयता थोडा तारा विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास व्यक्त करत आहे पुन्हा एकदा जन केला मी अभिवचन देत आहे झेंडा राहणार कधीही मी घेणारा माणूस नाही मरण पत्करेन परंतु शरण जाणार नाही या गोष्टीवर आपण विश्वास ठेवा चला मतदाना करता बाहेर पडा कालपासून आ... मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार श्री नरसय्या आडम यांनी अमुक एका पक्षाला पाठिंबा दिल्या दिला आहे या संदर्भातले पॉम्प्लेट्स आणि मेसेजेस सोशल मीडियावर फिरत आहेत या संदर्भात श्री नरसय्या आडम यांच्या वतीने ऍडव्होकेट श्री वासम यांनी तक्रार दिल्यावरून सदरील प्रकार हा खोटा असून अफवा पसरवल्या जात आहेत आणि श्री नरसय्या आडम यांची बदनामी केली जात आहे अशा आशयाची तक्रार प्राप्त झाल्यावरून सदर बाजार पोलीस स्टेशन येते लोकप्रतिनिधी कायदा कलम नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याचा तपास सुरू आहे या संदर्भातली माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या मीडिया सेलला सुद्धा देण्यात आलेली आहे सर हा व्हायरल करत आहे सदर गुन्ह्याचा तपास करण्यात येत असून तपासामध्ये ते निष्पन्न होईल मग नागरिकांना काय आव्हान आहे सर पोलिसांकडे पोलिसांतर्फे नागरिकांना आवाहन आज मतदानाचा दिवस आहे सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावे शंभर टक्के मतदान झालं पाहिजे एक जागरूक नागरिकाप्रमाणे आपला मतदानाचा हक्क हा बजावला गेला पाहिजे